हॅलो एव्हरीवन, मी प्रियंका सकपाळ तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत करते आहे. आज आपण बघणार आहोत 2026 हे वर्ष कसं असणार आहे कन्या राशीसाठी. ठीक आहे, उत्सुकता लागलीच असेल, सो आपण जाणून घेणार आहोत गुरूंचा संदेश. सगळ्यात पहिले म्हणजे तुमचे जे कोणी गुरु आहात, ज्या ज्या गुरूंना तुम्ही मानता त्यांना तुमच्यासाठी 2026 साठी काय संदेश द्यायचा आहे. त्यानंतर आपल्या डिवाइन एंजल्सचा काय ॲडवाईस आहे तुमच्यासाठी, आणि त्यानंतर आपण टॅरोने जाणून घेणार आहोत की नक्की काय काय घटना कशा कशा घडणार आहेत. Relationship, finance, career, business, student म्हणून तुम्ही असाल तर कसं, हेल्थ कशी असणार आहे, ओव्हरऑल एनर्जीज कशा असणार आहेत 2026मध्ये तुमच्या, हे जाणून घेऊया. चला सुरुवात करूया आपण साई संदेश म्हणजे साई टॅरोने की तुमच्यासोबत 2026मध्ये घटना घडत असताना तुमच्यासाठी काय संदेश आहे बघूया आपण. अरे, hard work, work diligently and you will be rewarded. तुम्ही जेवढं कष्ट करणार त्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. पर्सिस्टन्स म्हणजे जे कराल ते शिताफीने एकमार्गी, लगेच त्याच्यावर विश्वास उडून नाही जाता का, मग जे करताय ते करत राहा, एक ना एक दिवस त्याचं तुम्हाला फळ मिळणार आहे. आणि ट्रान्सफॉर्मेशन 2026मध्ये तुम्हाला लक्षात येणार आहे की लाईफ आहे ना एकदम 360 डिग्री चेंज झाली आहे. अचानक गोष्टी चेंज होत आहेत तुमच्या लाईफमध्ये. खूप सुंदर ट्रान्सफॉर्मेशनला तुम्हाला सामोरं जायला मिळणार आहे, भाग्यात आहे तुमच्या असं दिसतंय. चांगली गोष्ट आहे. बघूया आपण आता एंजल्स ॲडवाईस काय आहे तुमच्यासाठी. ठीक आहे, एंजल्स ॲडवाईस आहे की बघूया बरं, ट्रस्ट. बघा मगाशी पण आलं होतं की तुम्ही जी गोष्ट करताय ती इतकी मनापासून करा, तुमचा त्याच्यावरचा ट्रस्ट उडता कामा नये. इम्प्रूव्हिंग हेल्थ, हेल्थकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे थ्रू आउट 2026. स्वतःकडे लक्ष द्यायचं आहे. मग हेल्थ तुमची मेंटल हेल्थ असू शकते, फिजिकल हेल्थ असू शकते, इमोशनल हेल्थ असू शकते. सगळ्याच पद्धतीने तुम्हाला स्वतःवरती हे करायचं आहे, कॉन्सन्ट्रेट करायचं आहे. आणि बी असर्टिव्ह. मगाशी पण जसं आलं होतं की जे काम कराल ते पर्सिस्टंटली करा, जे काम कराल त्याच्यावर ठाम राहा की तुम्हाला हे करायचं आहे, मगच तुम्हाला त्याच्यामध्ये यश मिळेल ना. सुंदर कार्ड्स आले होते. आता आपण जाणून घेऊया तुमच्यासाठी टॅरो कार्ड्सनी की 2026 हे वर्ष घडत असताना कशा घटना घडणार आहेत. पाहूया आपण रिलेशनशिपच्या बाबतीमध्ये काय येत आहे कार्ड्स. Okay okay okay. जे कोणी ऑलरेडी मॅरिड आहेत आणि बेबीसाठी ट्राय करतात त्यांच्यासाठी 2026मध्ये गुड न्यूज येणार आहे.
एवढं तर नक्की. ठीक आहे. जे बेबीसाठी ट्राय करत असतील, हॅपीली मॅरिड कपल जे आहे ते विचार करतील की आता दोनाचे चार व्हायला हवेत, तर ते योग आहेत. किंग ऑफ स्वॉर्ड्स सांगतंय की थोडासा तुमचा कल जो आहे तो पार्टनरला समजून घेण्याकडे असेल. आतापर्यंत तुम्ही तुमचा ॲटिट्यूड माझंच खरं असा असेल, तर यावेळेला मात्र तुम्ही थोडंसं समजूतदारपणे वागताना मला दिसताय. द हँगमॅन सांगतं की तुमच्या रिलेशनशिपमध्ये एक छोट्याशा काय म्हणतात काही प्रॉब्लेम्स होते आणि त्यातनं बाहेर पण पडता येत नव्हतं, तर ह्या वेळेला होऊ शकतं की तुम्ही या प्रॉब्लेममधनं बाहेर पडताना मला दिसताय. The hierophant सांगतंय की जे काय म्हणतात अरेंज मॅरेजची शक्यता फार जास्त आहे. जे कोणी लग्नाळू आहेत आणि त्यांचं रिलेशनशिप ऑलरेडी असेल तरी तुम्हाला घरच्यांची परमिशन मिळेल आणि तुम्हाला त्याच्यामध्ये पॅरेंट्सकडून तुम्हाला होकार मिळेल तुमच्या लग्नासाठी. ठीक आहे, सुरुवात करूया आपण आता तुमच्या करिअरसाठी काय कार्ड्स येत आहेत ते. करिअरमध्ये काय घटना घडणार आहे जाणून घेऊया आपण टारो कार्ड्सच्या मदतीने. कन्या वर्गो राशीच्या करिअरच्या बाबतीमध्ये काय योग आहेत? करिअरमध्ये पैसा तर चांगला येईल, त्या आलेल्या पैशाचं मॅनेजमेंट करताना, व्यवस्थापन करताना थोडीशी तुमची त्रेधातिरपीट होताना मला दिसते. शिवाय मला असं दिसतंय की तुम्ही तुमच्या जे रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत, तुम्हाला तुमच्या कंपनीने जे काही रिस्पॉन्सिबिलिटीज दिलेल्या आहेत त्याच्या प्रती तुम्ही 2026 मध्ये थोडासा आळस करताना दिसताय, ज्याचा इफेक्ट मला पेज ऑफ वँड्स रिव्हर्स पोझिशनमध्ये येतोय. म्हणजे प्रोफेशनल ग्रोथ तुमची रखडून राहील जर तुम्ही आळशीपणा कराल. तुमच्या जबाबदाऱ्या पूर्ण करताना तुमचं जे काही काम आहे त्याच्याशी प्रामाणिक राहा. जबाबदाऱ्या अंगावर स्वतःहून समोरून घेण्याची तुमची इच्छा असली पाहिजे, नाहीतर प्रोफेशनल ग्रोथमध्ये मला प्रॉब्लेम येताना दिसतोय. बाकी जर तुम्ही स्वप्न बघत असाल की या कंपनीच्या थ्रू तुम्हाला बाहेर जाण्याचे योग आहेत का, म्हणजे भारताबाहेर जाण्याचे योग आहेत का, तर सध्या 2026 मध्ये ते योग मला दिसत नाही आहेत. तो ट्राय करत राहा. शक्यता फार कमी आहे की तुम्हाला ट्रान्सफर मिळेल एखाद्या ठिकाणी. ठीक आहे, let's check की जे लोक बिझनेसमध्ये आहेत कन्या राशीचे त्यांच्यासाठी कसं असणार आहे 2026 हे वर्ष. बिझनेसच्या बाबतीमध्ये मला दिसतंय की बिझनेसच्या निमित्ताने बाहेर पडणार आहात तुम्ही, तुमच्या गावाबाहेर, शहराबाहेर, स्टेटबाहेर, देशाबाहेर जाण्याचे योग मला दिसतात. यावेळेला तुम्ही बिझनेसमधून आलेले पैसे पूर्वी जसा जपण्याकडे कल होता तर या वेळेला मात्र तसं नसणार आहे. थोडंसं पैसे खर्च होताना दिसतात बिझनेसमधले, सेव्हिंगमधले. The hermit सांगते की स्वतःसाठी वेळ काढाल आणि चार चौघात तुमचा बिझनेस कसा पोचवता येईल याच्यासाठी तुम्ही घरातनं काय म्हणतात बाहेर पडण्याची शक्यता आहे, चार चौघांमध्ये मिक्सअप होण्याची शक्यता आहे. सावध राहा. थोडंसं निगेटिव्हिटी, नजर लागणे या गोष्टी मला होताना दिसतात 2026 मध्ये. महत्त्वाचे डिसिजन घेताना सल्लामसलत केल्याशिवाय घेऊ नका, कारण त्याच्यामध्ये लॉस होऊ शकतो. आपण बघूया काय म्हणतात तुमचे फायनान्सेस, करिअर आणि बिझनेसमधनं पैसे तर कमवले, पण त्या फायनान्सचं काय पुढे? ओके, एक तर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार. एक कार्ड मगाशी आलं होतं, मी म्हटलं ना तुम्ही खर्च करताना दिसताय मला. सो हा खर्च कुठे होणार आहे, तर तुमची जी भौतिक सुख आहेत, म्हणजे तुम्हाला जर घर घ्यायचंय, गाडी घ्यायची आहे, एखादं स्पेसिफिक गॅजेट घ्यायचंय, एक असतं ना ही इच्छा जे मनामध्ये असते की ही मोठी इच्छा आहे आणि ही मला पूर्ण करायची आहे, ती होताना मला दिसतीये. बाकी फायनान्सच्या बाबतीमध्ये सगळ्याच जबाबदाऱ्या फायनान्शियल तुम्ही एकटा स्वतःच्या खांद्यावर घेताना दिसताय मला. पण या कार्डचा एक ॲडवाईस काय आहे माहिती आहे, की थोडं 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 तुमचं वर्क डिस्ट्रीब्युशन करा. मग मी तुमच्या बाबतीत काय म्हणेन की फायनान्स रिलेटेड जे काही अचानक येणारे खर्च आहेत थोडं वाटून घ्या. समजा तुम्ही सिबलिंग्स असाल, भाऊ बहीण असतील किंवा पती पत्नी असाल, तर खर्च वाटून घ्या, म्हणजे तुम्हाला तो लोड येणार नाही. एस ऑफ कप्स रिव्हर्स पोझिशनमध्ये दिसतंय. सो ओव्हरहेल्मिंग इमोशन्स फायनान्सच्या बाबतीमध्ये एखादा छोटा मोठा जरी लॉस झाला तर तुमचे खूप जास्त इमोशनल पेनमधनं तुम्ही जाताना दिसताय मला. क्वीन ऑफ पेंटॅकल्स आहे, सावधानतेने इन्व्हेस्टमेंट करा, कारण इन्व्हेस्टमेंट चुकू शकतात. मगाशी एक कार्ड आलं होतं क्वीन ऑफ हँड्स, मी म्हटलं होतं की खूप सल्लामसलत केल्याशिवाय कुणाशीही काय म्हणतात ना आर्थिक व्यवहार करू नका. सो पैशांच्या बाबतीत तुम्हाला सावध करणारे कार्ड्स आलेले आहेत. बघूया स्टुडंटसाठी कसं असणार आहे 2026. स्टुडंटसाठी कसं असणार आहे 2026. वा, एक ह्या कार्डवर ना वाह असं म्हटलं मी, कारण हे स्टुडंटचंच कार्ड आहे, स्कॉलरशिपचं कार्ड आहे. सो तुम्ही जेवढं अभ्यासाकडे लक्ष द्याल तेवढी तुमची प्रगती तर होतच राहील. अभ्यास करता करता पैसे कमवण्याची सुद्धा 2026 मध्ये खूप जास्त योग आहेत. तुम्ही तसा विचार करू शकता की आपल्याला कमवायचे सुद्धा. नाईट ऑफ पेंटाकल सांगते की पैसे खर्च होताना दिसत आहेत थोडेसे तुमचे, मे बी अभ्यासाच्या संबंधितच असतील, पण साठवलेले पैसे सुद्धा वापरले जातील. काही वेळा असे काही क्षण येतील की तुम्हाला डिसअपॉइंटमेंट येईल 2026 मध्ये, पण जिथे तुम्हाला मार्क कमी पडले आहेत, ज्या विषयामध्ये तुम्हाला मार्क कमी पडले आहेत त्याचा लोड न घेता, त्याचं टेन्शन न घेता त्याच्यामध्ये कशी इम्प्रूव्हमेंट करता येईल याच्याकडे जास्त लक्ष द्या. डिप्रेशनमध्ये जाऊ नका, टेन्शन घेऊ नका.
आणि हे कार्ड सांगते की तुमच्या वडीलधाऱ्या मंडळींकडून तुम्हाला चांगला सपोर्ट असेल असं दिसतंय मला. पण ते एक असतं ना, सपोर्ट कुठल्या गोष्टीसाठी, अभ्यासापुरता. अभ्यासाशी संबंधित काही गोष्टी करायच्या आहेत तर तुम्हाला पॅरेंट्स सपोर्ट करतील, पण त्या व्यतिरिक्त पार्टी करण्यासाठी, फिरण्यासाठी वगैरे तुम्ही जर त्यांच्याकडे गेलात तर तुम्हाला समोरून नकार येण्याची शक्यता मला दिसते. आता सगळ्यांसाठी बघितलं आपण, जॉब करणाऱ्यांसाठी, बिझनेस करण्यासाठी, स्टुडंट. आता जे गृहिणी आहेत किंवा रिटायर्ड लोक आहेत, ओव्हरऑल एनर्जी जे लोक काहीच करत नाहीत त्यांची कन्या रास आहे, त्यांच्यासाठी कसं असणार आहे ओव्हरऑल एनर्जी. घरात थोडेसे वाद होण्याची शक्यता आहे. पैशांच्या बाबतीमध्ये 2026मध्ये तुम्ही पैसा खूप जास्त सेव्हिंग करण्याकडे तुमचा कल असणार आहे. फालतू खर्च करणार नाही आणि कोणाला एक्स्ट्रा देणार पण नाही. वेटिंगचं कार्ड आहे. काही इच्छा तुमच्या पाईपलाईनमध्ये असतील तर मला असं दिसतंय की थोडंसं लेट होईल, होणार पण थोडा डिले होताना दिसतोय. आणि क्वीन ऑफ कप सांगतंय की पूर्ण वर्षभरच तुमचा ओव्हरऑलच ॲटिट्यूड जो आहे तो माणसं सांभाळण्याकडे, माणसांची मनं सांभाळण्याकडे असणार आहे. तुमच्या मनातल्या गोष्टीसुद्धा किती इच्छा झाली तरी तुम्ही कोणाशी शेअर करणार नाही. कोणाचंही मन दुखायला नको याची खूप जास्त काळजी तुम्ही घेताना मला दिसतंय. प्रॅक्टिकल आणि इमोशनल लाईफ बॅलन्स करण्यासाठी धडपड करताना मला दिसतंय. आता बघूया आपण सगळ्यात शेवटी हेल्थ कशी असणार आहे कन्या राशीच्या लोकांसाठी. हेल्थच्या बाबतीमध्ये मला दिसतंय की आजारपण येणार आहे 2026मध्ये. I am sorry, मला निगेटिव्ह बोलायला आवडत नाही, पण तुम्ही तुमची काळजी जर नाही घेतलात, जर ते डिप्रेशन अँक्सायटीकडे तुम्ही जास्त ओढा दिसला, जास्त ओव्हर थिंकिंग केलीत तर आजारपण येण्याची शक्यता मला दिसते. पुन्हा एकदा इमोशनल टर्ब्युलन्स होताना दिसते. सी, फिजिकली काही पेन नाही दिसत आहे मला, पण इमोशनली तुम्ही खूप जास्त ओव्हरहेल्मिंग दिसताय मला. May be it be career असू दे, बिझनेस असू दे, फायनान्स असू दे, तुमचे इमोशन्स, प्रॅक्टिकल आणि इमोशनल लाईफ थोडीशी म्हणजे संपूर्ण भर तुमचा बॅलन्स करण्याकडे असणार आहे असं दिसतंय. आणि हे कार्ड मला सांगते की खूप जास्त अपेक्षा ठेवणार आहात तुम्ही लोकांकडनं आणि हा कुठेतरी अपेक्षाभंग होणार म्हणून डिसअपॉइंटमेंट होणार. म्हणजे इमोशनल पेनच दिसतंय मला. फिजिकली तुमची काही प्रॉब्लेम येणार नाही 2026मध्ये, पण इमोशनली थोडंसं गडबड होताना दिसते. असं होतं 2026 हे वर्ष कन्या म्हणजे वर्गो राशीसाठी. तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपली ही फॅमिली अशीच वाढत राहू दे. Thank you so much. Bye bye.